दलित चळवळ भारतातील समाजरचना विषमतेवर आधारली होती. समाजात दलितांना मिळणाऱ्या अन्याय्य वागणुकीविरुद्ध महात्मा ज्योतिराव फुले, नारायण गुरू यासारख्या समाजसुधारकांनी जनजागृती केली. महात्मा फुले यांच्या शिकवणीला अनुसरून गोपाळबाबा वळवणकर, शिवराम जानबा का कांबळे यांनी अस्पृश्यता निर्मूलनाचे कार्य केले. गोपाळबाबा वळवणकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये विटाळ विध्वंस या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन केले. शिवराम जानबा कांबळे यांनी सोमवंशी मित्र हे मासिक एक जुलै एकोणीसशे आठ रोजी सुरू केले. मुरली जोगतीणीच्या प्रश्नांना वाचा फोडली, तसेच देवदासींच्या विवाहासाठी पुढाकार घेतला. तामिळनाडूमध्ये पेरियार रामास्वामी यांनी अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ उभारली. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी दलितांच्या प्रगतीसाठी एकोणीसशे सहामध्ये डिप्रेसेड क्लासेस मिशन ही संस्था सुरू केली. दलितांना स्वाभिमाना दलितांना स्वाभिमानी, सुशिक्षित आणि उद्योगी बनवणे हा त्यांच्या कार्याचा महत्त्वाचा भाग होता. तर उच्चवर्णीयांच्या मनातील दलितविषयक भ्रामक समजुती नष्ट करणे हा त्यांच्या कार्याचा दुसरा भाग होता. त्यासाठी त्यांनी मुंबईत परळ, देवनार या भागात मराठी शाळा, उद्योगशाळा काढल्या. त्यांनी पुणे येथे पर्वती पर्वती मंदिरामध्ये प्रवेश सत्याग्रह, दलितांची शेतकी परिषद, संयुक्त मतदारसंघ योजना इत्यादीबाबत दलित वर्गाच्या हिताच्या दृष्टीने ते विविध कार्यामध्ये सक्रियपणे भाग घेत होते. राजर्षी शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाची पाठराखण केली. त्यांच्याच काळात निर्माण झालेल्या ब्राह्मणेतर चळवळीचे नेतृत्व केले. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामा काढला. मोफत व सक्तीचे.